पहिल्यांदा सगळ्यात आभार आहे तो परवा दिवशी मस्त जोड झाली आपली, एक नंबर झाला.
तुम्ही नव्हते मैदानामध्ये.
नाही, चार दिवस या इकडे या, बैलगाडा मालक इकडे पाहिजे, आमचं काय काम आहे?
त्यासाठी खास भेट घ्यायला आली.
ताई ताई
नंतर फोटो घ्या की आमचा एक.
हा, इथं बघा इकडे.
ताई ताई, सर्वप्रथम दादाचं दादाचं आणि तुमचं अभिनंदन.
नाही, इकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे बघ.
आणि माळशिरसचं मैदान जे हिंदकेसरी मैदान ज्याची आतुरता लागलेली होती आणि विशेष करून तुम्हाला गुलालावर गुलाल मिळतोय आणि पेडगावच्या मैदानात तेच झालं आणि या मैदानात देखील मथुराही हिंदकेसरी झाला पुन्हा आणि तुम्ही देखील राजाच्या माध्यमातून हिंदकेसरी झाला. थोडं मग काय सांगाल?
काही नाही, आनंद आहे. ज्या संघर्षच गुलालासाठी चालला होता ते यश प्राप्त होत चाललंय, त्यामुळे आनंद आहे.
हम्म.
अशा मोठ्या माणसाची साथ मिळते.
दादाची काय साथ दादाची काय साथ लाभली?
दादांची तर खूप साथ आहे.
ताईची खूप दिवसापासून इच्छाच होता
इच्छा होती मथुर संघ पळायची आणि मी वर्ष झालं बाबा यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे.
मथुर सांगे तर मथुर पळणारच होता, पण ताईची एक इच्छा होती, म्हणजे जेव्हा नवीन नवीन ताई क्षेत्रात आल्या, ताईचा एकच उद्देश होता का दादा माझा टांगा हिंदकेसरी झाला पाहिजे बस.
हम्म. हम्म.
एक एक महिला आणि एक या शर्यती क्षेत्राची लक्ष्मी, तिच्या आयुष्यामध्ये खूप लवकर यश आलं. म्हणजे जर जिथे सच्चाई असते, जिथे संयम असतं, टायमाचा वेळ, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आज त्यांना यश प्राप्त झालेलं आहे. आणि त्यांच्या आयुष्यात खूप असं यश मोठा मोठा या नंदीच्या रूपात महादेवाच्या आशीर्वादाने भेटत राहावं.
दादा पण एक कमी प्रमाणात या क्षेत्रात महिला कमी आहे आणि ताईनी ज्यावेळेस एंट्री केली तर ती दमदार एंट्री केली ताईनी जेव्हापासून.
महिला याच्यामध्ये होत्या, शारदा पाटील होते, नाव होता, पण महिला मैदानामध्ये आखाड्यात कधी आली नाही.
हम्म. हम्म.
पहिली रणरागिणी हे काही आखाड्यामध्ये आली. एक आपल्या या शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याच्या खेळात एक माझ्यासाठी एक माझी आई बहीण म्हणून या क्षेत्रामध्ये येऊन आम्ही एकत्र पडलो, तो एक ऐतिहासिक क्षण आमच्या आयुष्यभर तो लक्षात राहील. आणि आनंद मी जेव्हा पण ह्या पिढ्या पिढ्या क्षेत्रात चालणार आहे, पण ह्या सगळ्या इतिहासामध्ये नोंद राहतील. कोणत्या मैदान फर्स्ट टाइम आझादमध्ये पळालो, कधी मथुर आझादमध्ये पळाला नाही, फक्त त्यांच्या प्रेमाखातीर ताई बोलली
हम्म.
सुवर्ण क्षण आहे,
आपल्याला पळायचंय तर पळायचंय. मी शब्द सहसा टाळत नाही, कारण एखाद्याला दिला शब्द दिला, मग याच्या पुढे मग आपण तिथे हार होईल जीत होईल ते पुढचा विषय राहिला, पण कडेनी पळून एक नंबर केला, त्यात आनंद म्हणजे खूप आनंद झाला त्या दिवशी.
बरोबर.
चांगलं क्षण होतं ते.
ताई, त्यावेळी अं, कसं काय नियोजन झालं होतं? कारण अं, तुम्ही म्हटलं की अं, बाईंनी मला एका शब्दात बैल दिला होता.
नाही झालं ते काय माहितीये का, मथुर मथुर आणि अर्जुन अगोदर पळायची माझी खूप इच्छा होती, पण विलास भाऊ थांबा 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 करायचे. ज्यावेळेला राजाचा व्यवहार झाला पहिला फोन मी राहुल भाई यांनाच केला की आता आपल्या हक्काचा बैल आहे आणि आपण पळायचंय लवकर. आणि मी राहुल भाईंनाही पण म्हणले की लवकर का पळायचंय तर तुम्ही कधी पण मथुरची निवृत्ती घोषित करचाल, परत माझी इच्छा पुरी राहायची.
हम्म.
म्हणलं पण एकदा पळून घेऊया, मग पुढे पळायचंच आहे आपल्याला.
बहिणीचा हट्ट पुरवला ना त्यांनी पण.
नाही, मी कारण हट्ट पुरवायचं कारण एकच असतो, कारण की त्यांचे जे स्वप्न आहेत ते स्वप्न लवकर पूर्ण होते.
रक्षाबंधनच्या अगोदरच.
जर माझ्यामुळे त्यांना आनंदमय त्यांचा कुटुंब होत असेल माझ्या मथुरमुळे आणि त्यांच्या राजामुळे, तर तो आनंदाचा क्षण मी विसरू शकत नाही. आणि कोणता तरी कुटुंब माझ्यामुळे खुश राहत असेल ना, त्यात मी खूप खुश आहे. आपण नेहमी समोरच्याचं चांगलं बघायचं, कोण काय बोलतोय काय करतोय त्याच्याकडे कधीच लक्ष नाही द्यायचं ताई. आपल्याला पुढे जायचं आहे, बाकीच्या गोष्टी साईडला ठेवायच्या, चांगलं जेवढं घेता येईल तेवढं घेत राहायचं ना. या क्षेत्रामध्ये सगळे नंदी देव समान आहेत आपल्या. आज पण बकासूर आणि चिक्याने एक नंबर केला, बाकीचे नंदी गुलाल राहिले. सगळ्यांना मी शुभेच्छा देतो, कारण की प्रत्येक जण प्रत्येकाच्या मालकासाठी पळून इथे गुलाल मिळवत असतो, मान मिळवत असतो. आणि हिंदकेसरी मैदानामध्ये गुलाल भेटणं पण मोठी गोष्ट आहे.
दादा, या क्षेत्रात हं.
सगळ्यात महत्वाचं हिला म्हणजे हिंदी केसरीसाठी अशा राहुलभाई सारख्या लोकांचं भरपूर पाठबळ आहे. समालोचक असू द्यात, आयोजन कमिटी असू द्यात, गाडा मालक म्हणजे ते ड्रायव्हर, सुट्टी मेकर, तुमचे बाकीचे काय असतील, सगळ्यांचं सहकार्य असते. आणि अशा लोकांची साथ असल्यामुळे एखादी महिलेचं मनोबल वाढतं की बाबा असं खच्चीकरण होत नाही. का तर मीला म्हटलं कशाला राहुलभाईंना फोन करते, डिस्टर्ब करू नकोस वेगायचं, तर नाही म्हटले मला पळायचं आहे तर मथुर बरोबर. बरं म्हटलं ठीक आहे तुझ्या पद्धतीने चाल. तर राहुलभाईने एका सेकंदात
नाही, खूप मोठे राहुल खूप मोठे क्षेत्रात.
एक बहिणीच्या नात्यानं प्रेम लागतं या क्षेत्रात, काय सांगायला?
हा अशा बऱ्याच लोकांचं होते, त्यामुळे अशा महिलांचं थोडंसं प्रोत्साहन मिळतं,
काय आहे महिलांनी
नाही, मी नशीबवान आहे की मला बैलगाडी क्षेत्रात एवढी चांगली आणि चांगलं मार्गदर्शन करणारी माझं मोलाची माणसं मिळाली,
मोलाची माणसं मिळाली.
कसं असतं दादा माहिती आहे का,
माझे लहान भावंड मिळाली मला.
मन साफ पाहिजे या सगळ्या गोष्टींसाठी. सगळ्यात मोठा जर पाठिंबा असेल ताईला तुमचा, तुमचा मन मोठा करून तुम्ही ताईंना या क्षेत्रामध्ये उतरवला. बघा आमच्या पण इकडं अख्ख्या मुंबईमध्ये महिलांना, प्रत्येक महिलांना आवड आहे, पण मैदानामध्ये कोणती महिला आली नाही, उतरली नाही. पहिली महिला अशी आहे का मैदानामध्ये स्वतः सगळ्या गोष्टींपासनं म्हणजे लक्ष देणं, स्वतःच्या नंदीकडे, दुसऱ्यांकडे, हे सगळं म्हणजे काय होतंय माहिती आहे का, आम्हाला आनंद काय वाटतंय का खरोखर एक रणरागिणी आपल्याकडे उतरली या मैदानामध्ये, तिला खरोखर यश भेटावं, मनापासून यश भेटावं, हीच अपेक्षा असणार आपली.
नाही पहिले पहिले नाही फक्त मैदानात येणार नाही, पैरं करणं, प्रत्येकाचं फोन अटेंड करणं. आता भरपूर मुलं वगैरे कधी फोन करतात, काय कुठं आहे काय फोन करणं, राहुलभाई सारख्या मोठ्या लोकांना लहानातल्या लहानांचा फोन अटेंड करणं, फोन करणं, पैरं करणं, बाकी सगळं नियोजन करणं, ए टू झेड सगळं करत असतील. आम्ही फक्त साईडला आहे, आम्ही साईड ऍक्टर म्हटलं तर काय हरकत नाही.
पण ते साईड ऍक्टर काय, ते पाठबळ आहे म्हणून हे सगळं शक्य आहे.
नाही नाही,
एवढं सोपं नाही क्षेत्र.
दादा, या क्षेत्रात
राहुलभाईंना माहित आहे किती त्रास आहे
त्रास भरपूर आहे,
बैलगाडा क्षेत्रात
पैरे जुळवताना संघर्ष आहे, लोकांना तोंड द्यावं लागतात, एवढं सोपं नाही.
संघर्ष आहे. कारण की आता काय आहे, ताईंना एकच माहिती होतं, आमचे साहेब आहेत, खूप पैसे आहेत साहेबांकडे. साहेबांनी सांगितलं बैल घ्यायचो पन्नास लाखापर्यंत घ्यायचं.
पण त्याच्या मागे असे असे लोक भेटतात ना, कोणी काही पण सांगतोय आपल्याला, हा बैल घ्या ताई, हा पन्नास लाख रुपयाला घ्या, हा पंचवीस लाखाला घ्या, हा वीस लाखाला घ्या. पण अक्षरशः कोणी असं सांगणार नाही मनापासून, ताई खरोखर आनंदी तुमचा नाव करेन. आणि योगायोगाने खरोखर त्या राजाने खूप नाव केलं कमी वेळामध्ये. पुढे काय ते मला नाही माहिती, पण ते घेतल्या घेतल्या लगातार ते हिंदकेसरी मैदानात गुलाल राहणार आणि हिंदकेसरीचा मान मिळवून देणं त्यांना यांचं स्वप्नच पूर्ण झालेलं आहे याच्यामध्ये.
माझा संघर्षच त्यासाठी होता हिंद केसरीसाठी.
हा,
आणि राजानं म्हणजे कंटिन्यू गुलालातच आहे.
गुलाला ते गुलाला
दादा, या क्षेत्रात सगळ्यात तुमचा आवडताचा आवडतीचा जो पार्ट असेल तर तो पब्लिक, जे फॅन फॉलोइंग आहे, मथुरावर प्रेम करणारे लोक, तुमच्यावर प्रेम करणारे लोक, त्यांचा कसा साथ मिळाला आज?
जे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांच्या आशीर्वादामध्ये, त्यांच्या आशीर्वादामुळे इथे आहे आपण.
हम्म हम्म
तर आपली त्यांच्या ज्या खुशीमध्ये, त्यांच्या खुशीसाठी जर मथुर त्यांना मान सन्मान मिळवत असेल, मिळवून देत असेल आणि तो अजून उंचावर घेत चाललाय. म्हणजे आता बॅक फुटला नाही कधी आणला मला मथुरने, आणि त्या फॅन फॅमिलीने मी खूप मला प्रेम दिलं, मग त्याच्यामुळे त्यांचा आशीर्वाद आणि प्रेम घेऊनच मी पुढे जाणार आहे.
दादा, अं, एक महिला म्हणून अं, बैलगाडा क्षेत्रात उतरणं आणि सक्सेस होणं आणि त्याच्या पाठीमागं एक खंबीर साथ असणे पतीची, काय सांगाल दादांबद्दल?
दादांबद्दल आता काय, ते आमचे मोठू मोठे भाऊ आहेत, माझी ताई आहे, या लोकांनी जो दिलेला प्रेम आहे, आशीर्वाद आहे, तो कायम असाच राहावं हेच म्हणजे मी प्रार्थना करत असतो नेहमी. का कारण की हे माणसं जे आपल्याला भेटलेले आहेत ते गॉड गिफ्ट आहेत, ते देवाने एकत्र आणलेले आहेत. इकडे माझा कोणाशी नाता नाहीये, काही नाहीये, पण यो बैलगाडा क्षेत्रामुळे एक रक्ताचा नाता तयार होतो.
दादा, कुठला दिवस पाहिला की ताईचा आणि तुमचा संपर्क झाला?
ताई या क्षेत्रामध्ये नवीनच होत्या.
हम्म
ताईने खूप आधी मला फोन करायची, ताई का दादा कुठला नंदी घ्यायचा, काय घ्यायचा.
कुठला नंदी घ्यायचा?
तर मला पण एवढा वाटला नव्हता का ताई मोठी उडी मारेल, मोठी जंप मारेल. पण नंतर नंतर ताईची अपेक्षा वाढायला लागल्या का मला हिंदकेसरी माझ्या गाड्याला, इथे गाड्यावर हात ठेवायची ताई, सांगायची मला या गाड्याला हिंदकेसरी माझ्या गाड्याला बनवायचं आहे. म्हणजे पैसे, धनदौलत या सगळ्या गोष्टी राहिल्या बाजूला, पण मला माझा जो छंद आहे, तो शेतकऱ्याचा छंद काय आहे, अखंड महाराष्ट्रभर, देशभर, प्रत्येकाच्या घरोघरी जाऊ द्या, एक महिला काय करू शकतो, एक महिला काय मान मिळवू शकते. आणि अखंड महाराष्ट्राच्या जनतेने तो दिलेला कमी वेळामध्ये प्रेम, तो कायम त्यांच्यासोबत कुठेतरी बघा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख येतो, त्या टायमाला हे सगळं प्रेम आशीर्वाद तेव्हा कामा येतं. कारण माझ्यासोबत सगळ्या या गोष्टी घडलेल्या आहेत, मी सगळे दुःख सुख झेललेले माणूस आहेत मी, त्याच्यामुळे मला या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे.
भावाच्या भावाच्या पावलावर पाऊल ठेवला.
माझ्या गोळ्या लागल्या, वार बीर या सगळ्या गोष्टी मी बघितलेल्या आहेत. त्याच्यामुळे लास्टला महादेवाचा जो नंदी आहे त्यांचा आशीर्वाद नाही, जनता आहे त्यांचा प्रेम, त्यांच्या आशीर्वादानेच आपण लास्टला ठाम उभा राहू शकतो.
ताई, अं, तुम्ही बैलगाडा क्षेत्रात येण्या अगोदर बैलगाडा क्षेत्रात पाहत तर असाल, त्यावेळी मथुरचं तुम्हाला पळ कसं वाटायचं आणि आता कसं वाटतं, मथुरबद्दल काय सांगाल?
त्यावेळेला तर मथुर आणि मेहबूबची गाडी खूप छान मुंबईला पळायची.
हां.
तेव्हापासून मी मथुरची फॅन होती. मथुर आणि मेहबूबची. मी लय दिवस मेहबूब कोणाचाही सर्च करत होती, पण लवकर मला कळलंच नाही कुणाचं आहे म्हणून.
हां. बर.
पण मी त्या वेळेपासून मथुरची फॅन आहे.
आता आदत राजा आणि मथुर ही गाडी पळाली आदतला, पण ओपनला कधी आणि हिंद केसरी मैदान कधी पा
घरचा साज आहे आता बनी भावंडाचा, त्यामुळे कधीही पळू शकतो.
ओप ओपनला पळेल, आदतला नाही पळणार.
आदतला नाही हा.
बर.
नाही, आता दातच लावतोय आपला राजा.
ओपनला मी पा पाठीमागे मी आदतमध्ये बोललो होतो, जे ताई सांगेल तेव्हा पळेल, असं काहीच नाही.
हां, तुम्ही म्हटलाय. बरोबर.
आता बघा, मी प्रत्येकाला शब्द दिलेले आहेत.
हां.
कदमवाडी सोळा तारीख हिंदकेसरी मैदान, त्याच्यानंतर आमचा एक भडवलचा लाडू आहे, त्याला असे चार पाच नंदीने शब्द दिलेला आहे. काय होतं माहिती आहे का, ज्यांनी दुःखाच्या काळात आपल्याला दिला, आता शिरसवाडीचे रायफल त्याच्यात हिंदकेसरी झाला होतो, त्याने आपल्याला दिला होता नंदी त्यांचा जेव्हा लंपी झाली होती.
बरोबर. हम्म. हां. बरोबर. हम्म.
पिंटू मोडक भाऊ आपले, आता त्यांचा नंदी आता बॅग फुटलाय, त्यांना पण शब्द दिले तुम्हाला वीस तारखेला जेव्हा पाहिजे वीस तारखेला कुठे मैदान होईल, वीस एकवीस बावीस तुमच्या नंदीमध्ये पळणार.
हो. बरोबर.
काय दादा माहिती आहे का, माणुसकी जपणं गरजेचं आहे
नाही, सगळ्यात महत्वाचं.
तेच मेन पाहिजे.
ना. आपण जर बोलू का आपल्या टॉपचा पैरा घेऊन पळू तर असं नाही होत ना.
नाही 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 ते चुकीचं आहे.
दादा, ह्या क्षेत्रात अ, तुमचा शब्द म्हणजे शब्द असतो, मान आहे. आणि तुम्ही आता म्हटलं की बॅड पॅचमध्ये मथुरला शिरसोळी रायफल कॉकटेल वगैरे साथ दिली आणि तुम्ही त्यांचं परतफेड म्हणून कॉकटेलची पण ही गाडी पळणार. अं, पिंटू शेट मोडक यांचा तुमचा कॉन्टॅक्ट असतो का नाही?
ते त्यांनी जरी कॉल नाही केला तरी माझा कॉल त्यांना नक्कीच असतो, कारण की कधी कधी माणूस पण टेन्शनमध्ये येतो, बॅकफुटला जातो तेव्हा तेव्हा आपल्या मित्राला, आपल्या भावाला आपण त्यांना साथ दिली पाहिजे, आपण त्यांना संयम दिला पाहिजे, आपण त्यांना थोडीशी वाव दिला पाहिजे का भाऊ खचू नका, आपण गाडी पळू, कमीत कमी आपल्या गुलाल झाला तर आनंदाची गोष्ट होईल, नाही झाला तरी पण खुश राहू आपण.
हो, बरोबर. हम्म, हम्म. नक्कीच. हां. हा.
ऍक्च्युली दादांच्या ह्या स्वभावामुळे एवढी लोक बाजूला आहेत. का तर मी हिला पण सांगितलं, पळून
बरोबर, नक्कीच. हम्म.
नाही, राहुल पाटलांच्या माग मी तो शब्द पाळणार की उर्मिला ताई कधी शब्द बदलत नाही,
गुलाल घेणं महत्वाचं आहे. गुलाल महत्वाचा नाही, गुलाल महत्वाचा नाही, सगळ्यांना सहकार्य करणं, सगळ्यांच्या बरोबर जाणं महत्वाचं आहे.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
काय होतंय दादा माहिती आहे का, आपण आपण
शब्द बदलायला नाही पाहिजे.
हा,
प्रेम कमवलंय मग आपण शब्दाला जाग
हम्म.
माणसं कमवणंच महत्वाचं आहे.
राहायला पाहिजे.
बरोबर, नक्कीच.
आता काही लोकांनी नंदींवर पैसे कमवले पण आपण प्रेम कमवलाय.
प्रेम कमवणं हा हेच
आपल्याला आपल्या आई वडिलांच्या आशीर्वादाने, आजोबाच्या आशीर्वादाने खूप काही आहे आपल्याकडं.
हम्म.
जी चटणी भाकर भेटते त्यात पण आपण खुश आहे, पण कधी कोणाचा रुपया नको आपल्याला ना.
नक्की.
नक्कीच जेवढी आपल्याला या क्षेत्रामध्ये हे क्षेत्र अजून उंचावर कसा नेता येईल त्याचा प्रयत्न करू आपण नक्की.
नक्कीच तुम्हाला भावी अं, वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. घरचा साज म्हणून ही जोडी परत एकदा पाहायला मिळेल, राजा आणि मथुर, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद.
जय श्रीराम.
अं, ताई, काय सांगाल राहुल भाईंच्या शुभेच्छा आणि तुम्ही मैदानावरतून इथपर्यंत भेटायला आल्या, त्याच्या मागचं कारण?
नाही, राहुल भाईंना मला ऍक्च्युली कातरखटाच्या मैदानात मी त्या मैदानात.
ए अरे हा कुठे?
येऊ शकली नाही.
अय सासवड कुठे
आज इथं आलेत म्हणलं म्हणलं भेट घ्यावीच दादांची स्पेशल.
ये ना.
बर, काय वाटतं दादांचं एक भावाप्रमाणे
दिलदार मनाचा राजा माणूस म्हणतात ना, ग्रेट माणूस आहे.
हम्म भावाप्रमाणे आज प्रेम दिलं आणि कमी वेळात हे प्रेम तुम्हाला मिळालं.
त्याच्या अगोदरपासून त्यांचं प्रेम आहे आपल्यावर. सुरुवातीपासून ते मला योग्य मार्गदर्शन करत आले.
विचार कोणी विचारलं?
राजाचं पळ काय वाटतो ताई तुमच्या दावणीला आल्याच्या नंतर काही वाटतं का असं एक नाव लागल्याच्या नंतर?
पहिले विचारू
अगोदरपासूनच आहे, पण त्याच्या संग थोडं अजून आपलं जोडले,
बाकीचे लोक जोडली, आपण जोडलो.
हम्म
त्यामुळं चांगली प्रगती आहे.
बरं, आगामी सोळा तारखेला पुन्हा एकदा मानाचं मैदान होत आहे.
घरचा साज सोळा किंवा सतराला घरचा.
चल तेवढा एक पण घेऊ.
तुम्ही अंधश्रद्धेला मानत नाही असं वाटतं, म्हणूनच तुम्ही पायरा डिक्लेअर केला.
नाही म्हणत. दोन मुली डॉक्टर आहेत आणि मी अंधश्रद्धेकडे वळली तर मी समाजाला काय ज्ञान देणार?
शंभर टक्के नक्कीच.
लिंबू नारळ हे सगळं काय नसते, बैल पळायला पाहिजे आपलं.
शेटजींकडे द्या, शेटजींकडे द्या, कारण की शेटजी नाही, शेटजी पण मोठा पार्ट आहे. शेटजी पाठीमागे आहे. शेटजी बऱ्याच गोष्टी या क्षेत्रातल्या अजून कळत नसतील कदाचित, कारण शेटजी बोलता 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 बोलले की याच्यात काही काही गोष्टी त्यांना म्हणजे लक्षात येत नाही.
ए पाचच मिनिट, पाच. अरे तुझे एकच मिनिट, एक पॉईंट विचारायचं. ए चल ना.
शेटजी कसं बघता आज ताईंनी जे यश प्राप्त केलं, कारण की या क्षेत्रात महिला असतील, दादा जसं बोलले राहुल दादा तसं महिला होत्या आणि आहे पण, पण त्या मैदानापर्यंत जाप त्यांची नव्हती आणि आज ताईंनी हे सिद्ध केलं कुठंतरी मैदानात येऊन कुठेतरी नाव तुमचं रोशन केलं. माणिक शेठ गायकवाड हे कुठेतरी उंचीवर नाव नेल्याचं वाटतं का?
आता थोडक्यात सांगायचं, मैदान कसं बघतो तर हिच्या डोळ्यानं ही खुश झाली की मी खुश, जेवढी ही आनंद होईल तेवढी मी आनंद आहे.
हम्म. हम्म.
आणि आम या बैलगाडी क्षेत्रात ही बरोबर खरोखर उंचीवर पोहोचली का तर पोहोचलीच. आता सर्वसाधारण सामान्य सामान्यमधला सामान्य शेतकरी सुद्धा ओळखतो, हा बाबा त्या उर्मिला ताई आहेत.
हम्म.
म्हणजे आम्हाला कधी कधी सांगावं लागतं, हा हे बैलगाडा मालकी नाही, तिचा मी मालक आहे, त्यामुळे काही विषयच नाही. आणि तिचं कष्ट फार आहे, एवढं सोपं नाही.
हम्म.
आता काल गट निघाल्यानंतर मला वाटतं ती कंटिन्युअस बिझी होती. ते पायऱ्या म्हणजे चिठ्ठ्या कुठल्या गटात पळायचं, कोणाबरोबर पळायचं, किती वाजता यायचं, ते सगळे टीमचं नियोजन लावणं, जेवणाची व्यवस्था करणं, ह्या सगळ्या गोष्टी तेवढं सोपं नाही. ते मी बऱ्याच लोकांना सांगितले की आम्हाला कोणीतरी सांगितलं हे करा तरी होणार नाही, आपण माझ्यानंतर होणारच नाही. म्हणजे काय जे लोक असं कधी कधी ट्रोल करतात ना, खरेदी घ्या किंवा करार वगैरे पहिले करायचे, पण त्यांनी वैयक्तिक ह्यात उतरल्यानंतर समजेल काय, म्हणजे बैल पळणं महत्वाचं नाही, त्याच्या मागं जे बॅकिंग लागतं ना, म्हणजे हिचं वैयक्तिक, ते फार कष्टाचं आहे, एवढं सोपं नाही ते.
हम्म. बरोबर. हम्म हम्म.
नियोजन खूप
नियोजन महत्वाचं आहे फार.
नक्कीच ताई, तुम्हाला कायम यश प्राप्ती राहो आणि तुमच्या दावणीला कायम गुलाल राहो आणि पुन्हा एकदा नवीन खरेदी काहीतरी प्रेक्षकांना ऐकायला मिळो भविष्यात. शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
नाही नाही आमच्या बरोबर सगळ्या छोट्या मोठ्या बैलगाडीवाल्यांना पण राऊंड यावा, कायम आम्हीच नाही, सगळी एक एकदा हिंद केसरी एक नंबरची झाली की सगळ्यांना नंबर यावा.
नाही, मी गुलाल म्हटलो, नंबर गुलाल तुमचा दावणीचा हा हटो नाही ह्याच सदिच्छा.
नाही गुलाल, हा गुलाल सगळ्यांना मिळावा.
धन्यवाद.
धन्यवाद.